मंडळी, आज आहे shravan somvar आणि मी shravan somvar आलो आहे गावाला. आता गावाला कशासाठी आलो आहे मी तुम्हाला सांगेनच, पण आता आपण चाललो आहे आमनेश्वरच्या देवळात दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही या वरच्या वाटेतून एक शॉर्टकट आहे, तिथून आम्ही येतो आहे साठे स्टॉपपासून. आणि तुम्हाला पाहू शकता हा रस्ता कसा आहे तो. पाठीमागे पूर्ण माझ्या जंगल दिसत असेल तुम्हाला. बाकी काय दाखवतो आमनेश्वराचं मंदिर आमच्या. आणि हा बघा लुक, बघा लुक दाखवतो.
मग काय हे केलं त्याचे काय मिळतं का पैसे?
हम्म?
पैसे?
लगेच थोडी लगेच थोडी मेहनत आहे त्याला. तुला सांगेन नीट सर्व सर्व तुझ्या स्किल्सवरती आहे.
योजना आली तर
कुठली योजना ना काय, लाडक्या भावाची योजना, लाडक्या भावाची योजना, लाडक्या भावाची योजना तर मी आम्ही बघत होतो तर सर्व्हरच हँग होतात. काय टाकलंस त्याच्यात सर्च मारा गेलीस म्हणजे हे करायला गेलीस की लॉग इनला वगैरे होतच नाही. किती दिवस ट्राय करतोय ते आता ऑफिस. आता कसं लाडक्या बहिणीचं कसं पण आपल्या गावात सगळीकडे आलं होतं पंचायत बिंचायत अर्ज सर्व करायला. तसं जेव्हा येईल तेव्हा काहीतरी होईल, बघू. बहिणींना भेटले, भावांना काय भेटले तर बघूया आता काय म्हणले, बरोबर ना? तुमचं कोणाचं झालं असेल तर लाडक्या भावाचं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा नक्की काय प्रोसेस आहे काय नाही ते. आपण सुद्धा इतरांना सांगू कशी प्रोसेस आहे काय आहे ते. कसाला जुन्या काळातला रस्ता आहे तरी पण टिकलाय किती मस्त आहे. इथं सर पाणी भरतं पूर्ण भरलं की. हे बघ आता पाणी हे आहे थोडंफार आवराचं. पाऊस पण गावाला जोरात चालू आहे, पाहू शकता इकडला. हे आमनेश्वरच्या इकडला पूर्ण नजारा आहे खाल्ला. इथे समोर आमनेश्वरचं मंदिर आहे, हा नजारा सर्व. ते पाहता तिकडे आमनेश्वराचं मंदिर. हा दिसत नाही पाणी हलतं म्हणून. आणि हे आहे आमनेश्वराचं तळं. आता जे फुल ओव्हरफ्लो झालंय.
ए तांदूळ बघ पिशवीत आहे.
पहिल्यापासून आम्ही तसं यायचो हात पाय वगैरे धुवायला.
खाली नको जाऊ.
इथून पाय धुवूनच आम्ही जायचो दर्शन घ्यायला. पाण्यात टाकायचं
दगडी दगडी सावकाश टाका. थोडे सावकाश.
इथे पोहायला वगैरे येतात पोरं. मग
शंभर ग बाई. विकत आलेलं ग.
मासे होते किती.
चला.
काय?